ग्रामपंचायतीचे संघटन हा विषय भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात किंवा अनुच्छेदात किंवा आर्टिकलमध्ये देण्यात आलेला आहे? हा रिपीट झालेला प्रश्न आहे. ग्रामपंचायतीचे संघटन म्हणजे कलम किती? 40. ही मार्गदर्शक तत्व 36 ते 51 मध्ये भारतीय राज्यघटनेतील जी मार्गदर्शक तत्वे आहेत, भाग चौथ्यामध्ये कलम <clears throat> 40च्या संदर्भात आहे आणि इतर जी कलमं आहेत ती पण कलम 39 असेल, 41 असेल किंवा 42 हे कलम आहे, हे संपूर्ण मार्गदर्शक तत्वातील आहेत. परंतु कलम 40 हे स्थानिक स्वराज्य संस्था किंवा ग्रामपंचायत किंवा पंचायत राजशी संबंधित आहेत आणि हा प्रश्न PSI 2016ला आलेला हा प्रश्न म्हणजे रिपीट झालेला प्रश्न आहे. परंतु कलम 40 हे किती पण वेळेस रिपीटच होते. तुम्ही कुठल्याही परीक्षेतला प्रश्नपत्रिका काढून बघू शकता किंवा MPSCमध्ये आधी आलेले जे प्रश्न आहेत ते काढून बघू शकता. कलम 40 हे कितीतरी वेळेस रिपीट झालेला आहे प्रश्न. भारतीय राज्यघटनेचे कलम हे कशाशी संबंधित आहे? तर हे भारतीय राज्य कलम किती? 40. ग्रामपंचायत स्थापन करणे म्हणून हे काय पंचायत राज संबंधित आहे आणि PSI 2016ला हा प्रश्न आलेला आहे. त्याच्या अगोदर पण आलेला आहे हा प्रश्न. हातनोरे सरांचं जे स्पष्टीकरणाचं पुस्तक आहे यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. राज्याच्या महाधिवक्त्यांची निवड करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर यामध्ये 4 पर्याय दिलेले आहेत. त्यापैकी जो सेकंड पर्याय आहे राज्यपाल, हे त्याचा आन्सर आहे. मुख्यमंत्री, राज्यपाल यामध्येच आपल्याला कन्फ्यूज होऊ शकतं की हे उत्तर असेल, ते उत्तर असेल, परंतु कधी पण राज्याच्या संदर्भात म्हणल्याच्या नंतर राज्यपालच असतात आणि केंद्र सरकार म्हटल्याच्या नंतर राष्ट्रपती, त्याच्यामुळं आपण राज्यपाल तिथं आन्सर लिहू शकतो. हा रिपीट झालेला प्रश्न आहे. राज्यातील महाधिवक्त्यांची नेमणूक कोण करतात? बघा, आन्सर आहे राज्यपाल. असिस्टंट पूर्वपरीक्षा 2019ला आलेला हा प्रश्न आहे. हा रिपीट झालेला प्रश्न आहे. घटक राज्याच्या महाधिवक्त्यांची नेमणूक राज्यपाल करतात, तर भारताच्या महान्यायवाद्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. हे हातनुरे सरांचं पुस्तक आहे स्पष्टीकरणाचं. मी बघू शकता तुम्ही. राज्याच्या महाधिवक्त्या आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सोपवितात? सेकंड क्रमांकचा संबंधित राज्याच्या राज्यपाल, हा सुद्धा प्रश्न आलेला आहे.